नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची, सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी अतिशय दिलासादायक व आनंदाची अशी बातमी. शिक्षण विभागाकडून निघाले पत्र, अखेर मुदतवाढ. पाहूयात काय आहे सविस्तर. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. शिक्षण संचालनालय, माध्यमिक व उच्च माध्यमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या कार्यालयाचं हे दिनांक 7 ऑक्टोबर 2024 रोजीचं पत्र आहे. प्रति विभागीय शिक्षण उपसंचालक संबंधित सर्व, शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जीप संबंधित सर्व, शिक्षण निरीक्षक उत्तर दक्षिण पश्चिम मुंबई, अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक माध्यमिक संबंधित सर्व. विषय: शालार्थ प्रणालीमध्ये थकीत देयके ऑनलाईन सादर करण्यास मुदतवाढ देण्याबाबत. संदर्भ: या ठिकाणी संचालनालयाच्या पत्राचा संदर्भ देण्यात आलेला आहे, पाहूयात. उपरोक्त विषयी संदर्भ क्रमांक 1 अन्वये सन 2024-25 या आर्थिक वर्षातील माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची थकीत देयके शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन सादर करण्यासाठी दिनांक 25/9/2024पर्यंत मुदत देण्यात आलेली होती. तसेच संदर्भ क्रमांक 2 अन्वये शाळांना थकीत देयके शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन सादर करण्यासाठी 5/10/2024पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली होती. तथापि अद्यापही काही शाळेतील कर्मचाऱ्यांचे थकीत देयके ऑनलाईन सादर करण्यात आले नाही. त्यामुळे वेतन पथक माध्यमिक कार्यालयाकडून थकीत देयके ऑनलाईन सादर करण्याबाबत मुदतवाढ देण्याबाबत विनंती केलेली आहे. 2. उक्त प्रकरणी क्षेत्रीय कार्यालयाकडून करण्यात आलेली मागणी तसेच शालार्थ प्रणालीमध्ये आलेल्या तांत्रिक अडचणीचा विचार करता मुख्याध्यापक स्तरावरून थकीत देयके ऑनलाईन सादर करण्यासाठी दिनांक 15/10/2024 अखेर अंतिम मुदत राहील. त्यानंतर सन 2024-25 या आर्थिक वर्षासाठी थकीत देयके ऑनलाईन सादर करण्यासाठी मुदतवाढ देण्यात येणार नाही, याची नोंद घ्यावी. 3. याबाबत संबंधित शाळांना आपल्या स्तरावरून स्पष्ट सूचना देण्यात याव्यात. 4. तसेच ऑनलाईन प्राप्त थकीत देयके शिक्षणाधिकारी माध्यमिक, जीप अधीक्षक वेतन पथक माध्यमिक सर्व यांनी शासन नियमानुसार पडताळणी करून विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्याकडे ऑनलाईन फॉरवर्ड करावे. तसेच विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी त्यांच्याकडे ऑनलाईन प्राप्त थकीत देयके शासन निकषानुसार तपासून पडताळणी करून पात्र थकीत देयके संचालनालयाकडे ऑनलाईन फॉरवर्ड करण्याची कार्यवाही करावी. माननीय संपत सूर्यवंशी, शिक्षण उपसंचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांच्या स्वाक्षरीने हे पत्र काढण्यात आलेलं आहे.